नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला चवळीची लपथपी उसळ कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी आदल्या दिवशी रात्री एकशे पंचवीस ग्रॅम चवळी निवडून स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. चवळी छान भिजलेली आहे. पहिल्यांदा आपण चवळी शिजवून घेऊयात. भिजवलेलेच पाणी चवळी शिजण्यासाठी वापरायचं आहे. चवीनुसार मीठ म्हणजेच अर्धा चमचा मीठ घालूया. मीठ मिक्स करून घेऊया. कुकरमध्ये डबा ठेवून त्याच्यावर झाकण ठेवायचे आहे आणि गॅसच्या मोठ्या आचेवर कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यावर चवळी आपण शिजली आहे का नाही ते पाहूया. चवळी आपली छान मऊ गिरगिरीत शिजलेली आहे. चवळी दोन्ही बोटाने दाबून पाहायची आहे. आता आपण याला फोडणी देऊयात. कढईमध्ये एक पळी तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये पाव टीस्पून मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की पाव टीस्पून जिरे घालूया. जिरे उमलल्यावर चिमूटभर हिंग घालूया. ताजी कढीपत्त्याचे पाणी घालूयात. खमंग फोडणी दिल्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. पाच ते सात मिनिटांनंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. इथे मी तीन ते चार लसूण पाकळ्या, थोडंसं सुकं खोबरं आणि कोथिंबीर याचं खलबत्त्यात वाटण बनवून घेतलेलं आहे. वाटण घालूया. खलबत्त्यात कुटलेल्या वाटणाची चव वेगळीच असते. वाटण आता हे एक ते दोन मिनिट भाजून घेऊया. लसूण खोबऱ्याचं वाटण भाजून झालेलं आहे. एक टीस्पून हळद, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालूया. एक मिनिट भाजून घेऊया. हळद आणि कांदा लसूण मसाला भाजून झाल्यावर टोमॅटोची प्युरी घालायची आहे. इथे मी तीन पिकलेले टोमॅटो उकडून घेतलेले आहेत. टोमॅटोची साल काढून त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. उसळ मिळून येण्यासाठी आपण टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. टोमॅटोची प्युरी मिक्स करून एक ते दोन मिनिट भाजून घेऊया. टोमॅटो उकडल्यामुळे याला जास्त शिजवत बसायचं नाहीये.
आता याच्यामध्ये शिजवून घेतलेली चवळी घालूया. जर तुम्हाला उसळ सुकी बनवायची असेल तर याच्यातील पाणी काढायचे आहे आणि जर तुम्हाला उसळ लपथपी बनवायची असेल तर शिजवलेल्या पाण्यासहित चवळी घालायची आहे. मिक्स करून घेऊया. चवळी शिजतानाच मीठ घातल्यामुळे मीठ थोडंसंच घालायचं आहे. मीठ मिक्स करून घेऊया. थोडासा चिंचेचा कोळ घालूया. सगळ्यात शेवटी अर्धा टीस्पून गरम मसाला घालूया. याने उसळ आणखीनच चविष्ट होईल. मिक्स करून घेऊया. चिंचेचा कोळ आणि गरम मसाला मुरण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. गॅसची आच कमीच ठेवायची आहे. पाच ते सात मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. चवळीला छान खळखळून उकळी आलेली आहे. गरम असल्यामुळे उसळ जास्त पातळ वाटत असली तरी थंड झाल्यावर ती दाट येणार आहे. सगळ्यात शेवटी छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मिक्स करून घेऊया. चवळीची लपथपी उसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही उसळ तुम्ही डब्यासाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता किंवा धपाट्यासोबत सुद्धा खाऊ शकता. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.